न्यूज एटीन लोकमतच्या बातमीचा पुन्हा एकदा इम्पॅक्ट झालेला आहे. नगरमधल्या शिवराम आर्य यांची घरवापसी टळलेली आहे. मागच्या वर्षी छत्रपती संभाजीनगरमधील bageshwar baba उर्फ धीरेंद्र कृष्ण शास्त्रींच्या कार्यक्रमात जमीर शेख यांच्या कुटुंबातील एकूण नऊ सदस्यांनी हिंदू धर्मात प्रवेश केला. मात्र आर्थिक कारणामुळे आपण पुन्हा एकदा muslim धर्मात प्रवेश करत असल्याचं शिवराम यांनी सांगितलं. न्यूज एटीन लोकमतनं ही बातमी उचलून धरली. यावेळी न्यूज एटीन लोकमतच्या बातमीपत्रातच भाजपा आमदार nitesh rane यांनी आपण शिवराम यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत करत असल्याचं आश्वासन दिलं. त्यांनी धर्मांतर करू नये असं आवाहन त्यांनी केलं. यावर आर्थिक मदत मिळत असेल तर आपण muslim धर्म स्वीकारणार नसल्याचं शिवराम यांनी स्पष्ट केलं. दरम्यान न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून nitesh rane आणि शिवराम यांच्यामध्ये काय संभाषण झालं आपण ते ऐकूयात.
माझ्या हिंदू भावाला शिवरामला मी सांगतो, असं कुठेही हरायचं नाही आणि मनोबल तुटायला द्यायचं नाही. तुम्हाला काही मदत असेल तर आमच्यासारखी लोक तुमच्या बरोबर उभे आहेत. शिवराम, तुमच्या मुलीची सगळी काळजी घेण्यासाठी मी स्वतः तयार आहे. तुम्ही तुमचा संपर्क नंबर अगर मला कुठल्याही माध्यमातून अगर माझ्यापर्यंत मिळाला तर आमच्या हिंदुत्ववादी संघटनांच्या माध्यमातून तुम्हाला कशी मदत करायची याची पूर्ण काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ, एवढा विश्वास मी तुम्हाला ह्या निमित्ताने देतो.
बरं बरं हो बरं बरं
हिंदू समाज आणि हिंदू समाजाचा प्रत्येक घटक हा तुमच्या बरोबर आहे. कुठलेही डोक्यात परत घर वापसी आणि हा विषय डोक्यामध्ये आणू नका.
बरं. नाही नाही, ठीक आहे.
तुमच्यासारखे तुम तुमच्याचमुळे असंख्य लोकांना हिंदू धर्मामध्ये येण्यासाठी स्फूर्ती भेटेल, ताकद भेटेल, विश्वास वाढेल. म्हणून सगळ्या पद्धतीची मदत करण्यासाठी आम्ही तयार आहोत.
हां, बरं बरं.
शिवराम, तुम्ही नितेश राणेंचं म्हणणं ऐकलं असेल.
माझा नंबर देऊ का तुम्हाला?
जर तुम्हाला आता मदत मिळाली तर तुमचा धर्मांतराचा विषय हा पाठी पडेल का? तुम्ही धर्मांतर करणार नाहीत का?
नाही नाही, मग मा मला माझ्या मुलीला चांगलं करा फक्त.
हम्म
माझी जबाबदारी आहे.
शिवराम, मग तुमचा धर्मांतराचा निर्णय आता मागे घ्याल का?
मा हो हो, माझ्या मुलीला मदत करा, मी माझा निर्णय परत घेतो मग.
आमच्या धर्मात परत गेलो तर मला असं वाटतं ते मला मदतीला धावत येतील असं मला वाटतं. माझ्या भावांना कुठेतरी दया येईन, माझ्या मावशींना दया येईन. कारण मी रक्ताचं नातं सोडून इकडं आलो तर त्यांनाही फार धक्काच बसलेला आहे. तर त्याच्यामुळं ते म्हणतात आता तू तुझं निपट. तर मला असं वाटतं मी एवढा मोठा निर्णय घ्यायचं कारण काय आहे, तर त्यांनी मी बरेच जणांना फोन केले, कुणी येत नाही, कुणी म्हणतं तिकडे जा, कुणी म्हणतं त्या खासदारकडे जा, कुणी म्हणतं इकडे जा. काय करू मी नेमकं कुठं जाऊ? न्यूज एटीन लोकमतनी फार मला मदत केली, माझ्या कुटुंबालासुद्धा त्यांनी फार मदत केली. साहेबांपर्यंत त्यांनी माझी दुःख, माझ्या मुलीचं जो फार पीडित मुलगी आहे माझी, त्यांनी तिथपर्यंत पोहोचवलं, साहेबांच्या कानावर घातलं. तर तिथं आम्हाला एक न्याय मिळाला. साहेबांचा, निलेश राणे साहेबांचा फोन आला, त्यांनी आपल्या मुलीची जबाबदारी घेतली. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी बी सुद्धा फार आम्हाला सहकार्य केलं. त्यांनी आम्हाला फोन करून सांगितलं तर ते तुमची जबाबदारी आम्ही घेतो. वाटतो तुमचे सगळ्यांचे मी आभार मानतो. फार चांगलं वाटलं मला का मी माझा निर्णय परत मागं घेतला. मी साहेबांनासुद्धा हे फोनवर सांगितलं.
shivram आर्या हा माझा हिंदू बांधव, ह्याला मी विश्वास देतोय की हिंदू समाजाचा प्रत्येक व्यक्ती हा तुझ्या आणि तुझ्या कुटुंबाबरोबर आहे. तुमच्या कुटुंबावर येणारं प्रत्येक संकट हे आमचं असेल आणि त्या संकटेला आपण एकत्र हिंदू समाज म्हणून समोरे जाऊ. कुठल्याही डोक्यामध्ये चुकीचा विचार न आणता परत मला islam स्वीकारायचा आहे असा कुठलाही विचार डोक्यात न आणता या पुढचा प्रवास आपण हिंदू समाज म्हणूनच एकत्र म्हणून करूया. आपल्या मुलीची जे काही आरोग्याची काळजी घ्यायची आहे, जी मदत करायची आहे, ती सगळी जबाबदारी एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून आमच्या सगळ्यांची असेल असा विश्वास shivram आर्या आणि त्याच्या कुटुंबाला मी देतो.
shivram आर्य पूर्वीच्या आश्रमातील जमीर अहमदनगर येथील ज्यांनी हिंदू धर्म स्वीकारला आहे त्यांना आर्थिक विवंचनेच्या माध्यमातून बऱ्याच अडचणी येत आहेत. मी आमच्या अखिल भारतीय पंच रामानंदी निर्वाणी आखाड्याच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की त्यांनी हिंदू धर्म स्वीकारला आहे, हिंदू सर्व पद्धतीची मदत त्यांना करतील, आमचे सर्व आखाडे देखील तिथे मदतीला धावतील आणि अशी जी मंडळी आहे यांना देखील मदत करण्याचं आवाहन मी हिंदू संघटनांना त्या ठिकाणी करीत आहे. कृपया कोणी हिंदू धर्म सोडू नये.